श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नवीन वर्षात आता आपण पदार्पण करत आहोत आणि या वर्षाची शेवटची आणि अत्यंत महत्त्वाची पुत्रदा एकादशी 30 डिसेंबर 2025 मंगळवार या दिवशी आलेली आहे. ही एकादशी खूप विशेष मानली जाते, कारण ही पुत्रदा एकादशी आहे. पुत्रदा एकादशी स्मार्त एकादशी आहे आणि त्यानंतरच्या दिवशी भागवत एकादशी येते. स्मार्त एकादशी भगवान शंकराची असते आणि त्यानंतर येणारी भागवत एकादशी भगवान विष्णूची असते. परंतु शास्त्रानुसार ज्या दिवशी पुत्रदा एकादशी स्मार्त एकादशीमध्ये मोडते तेव्हा पुत्रदा एकादशीच ग्राह्य धरली जाते. म्हणून 30 डिसेंबर 2025 हीच पुत्रदा एकादशी आपण मानायची आहे. पुत्रदा एकादशी संतानप्राप्तीसाठी सर्वात महत्त्वाची एकादशी मानली जाते. भगवान विष्णूची कृपा संतान सुखासाठी या दिवशी विशेष मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये पुत्रदा एकादशी निमित्त भगवान विष्णूची संतानप्राप्तीसाठीची एक अतिशय सोपी पण नियमबद्ध सेवा सांगणार आहे. अनेक दाम्पत्य संतानप्राप्तीसाठी खूप प्रयत्न करतात, डॉक्टरांकडे उपचार चालू असतात, रिपोर्ट नॉर्मल असतात, औषधे चालू असतात, तरीसुद्धा गर्भधारणा होत नाही. अशावेळी मन खूप दुखावले जाते आणि प्रश्न पडतो, आपल्या नशिबात हे सुख नाही का? पण लक्षात ठेवा, मेडिकल उपचार जितके महत्त्वाचे आहेत तितकीच ईश्वराची कृपा महत्त्वाची आहे. मेडिकलसोबत अध्यात्माची साथ मिळाली तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतात. संतानप्राप्तीला अडचण येण्यामागे फक्त मेडिकल कारणेच असतात असे नाही. कधीकधी पितृदोष, कुळदेवतेचा मान न ठेवणे किंवा बाहेरील बाधा ही कारणेही अडचण निर्माण करतात. अनेक वेळा सगळे रिपोर्ट नॉर्मल असतात तरीही गर्भधारणा होत नाही, तेव्हा आध्यात्मिक उपाय महत्त्वाचे ठरतात. ही सेवा फक्त संतान इच्छुक दाम्पत्यासाठी आहे जे प्रयत्न करत आहेत पण अजून यश मिळालेले नाही. परंतु ज्या महिला आधीच गर्भवती आहेत त्यांनी ही सेवा करू नये. ही सेवा 41 दिवसाची अखंड सेवा. एकदा सेवा सुरू केली की मध्ये मध्ये खंड पडू देऊ नये. ही सेवा शक्यतो पुत्रदा एकादशीपासून सुरू करावी. जर काही कारणामुळे या एकादशीला सुरुवात करता आली नाही तर पुढील कुठल्याही एकादशीपासून सुरुवात करता येते. मासिक धर्म आल्यास 4 दिवस सेवा थांबवायची आहे आणि नंतर तीच सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे, म्हणजे नव्याने गणना सुरू करायची नाही. परंतु सूतक आल्यास सेवा नव्याने सुरू करावी लागते.
कारण सुतकाचे कालावधी जास्त असतो. पहिल्या दिवशी नवरा आणि बायकोने एकत्र सेवेला बसायचे आहे. नवऱ्याला काही मंत्र म्हणायची गरज नाही, फक्त पत्नीबरोबर बसणे हेच महत्त्वाचे आहे. जर नवरा बाहेरगावी असेल, मिलिटरीमध्ये असेल किंवा जॉबमुळे हजर राहू शकत नसेल तर बायको एकटी ही सेवा करू शकते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी एकादशीचा उपवास करावा. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडावा. या 41 दिवसामध्ये मांसाहार, दारू, धूम्रपान पूर्णपणे बंद ठेवावे. हे नियम नवरा बायको दोघांसाठी लागू आहेत. आता सेवा कशी करायची? आदल्या दिवशी दत्त मंदिरात जाऊन नारळ आणि खडीसाखर अर्पण करावी आणि महाराजांना संकल्प सांगावा. दुसऱ्या दिवशी सकाळी बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर बसायचे आहे. पहिल्या दिवशी गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आणि नंतर रोज साध्या पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेकासाठी मोठे ताट वापरावे. दररोज 16 वेळा पुरुष सूक्त म्हणायचे. एक माळ संतान गोपाल मंत्र म्हणायचा आणि रामरक्षा 1 किंवा 11 वेळा म्हणायची. जप सुरू असताना अभिषेक चालू ठेवावा. दररोजचा तीर्थ नवरा बायकोनेच प्यायचे आहे. इतर कोणालाही हे तीर्थ द्यायचे नाही. रोज शक्यतो एकाच वेळेला ही सेवा करावी. श्रद्धा, संयम आणि सातत्य हेच या सेवेचे खरे नियम आहेत. ही सेवा अनुभव सिद्ध आहे. अनेक स्वामी भक्तांना याचा लाभ मिळाला आहे. पूर्ण श्रद्धेने नियम पाळून ही सेवा केली तर भगवान विष्णू नक्की कृपा करतात. आणि अडचण किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.